काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल यांना मतदारांनी त्यांच्या कृतींचे ठोस उत्तर दिले आहे, असे मत माजी खासदार नवनीत राणा यांनी व्यक्त केले. त्या म्हणाल्या की जे काँग्रेसवाले कुंभमेळ्याला मानत नाही, सनातन धर्माचा अपमान करतात, त्यांच्या पक्षाचे खातेही उघडले नाही. खोटी राजकारण करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना स्वतःची जागा जिंकून आणता आली नाही, त्यामुळे देशातील मतदारांनी योग्य निर्णय घेतला आहे. राणा यांनी पुढे सांगितले की देशाने हिंदू संस्कृती आणि सनातन धर्मावरील हल्ले सहन करणार नाही आणि त्याचेच प्रतिबिंब निवडणुकीत दिसलेले आहे.
नमस्कार. आपले आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन आणि आमच्या देशाचे गृहमंत्री अमित शहाजीचं अभिनंदन. आणि सगळ्यात महत्वाचे जे दिल्लीचे मतदार आहे त्यांच्या मनापासून खूप खूप अभिनंदन करण्याजोगतं आहे, कारण जे काँग्रेस पार्टीचे जे लीडर म्हणून आपल्याला सांगतात आहे, जे कुंभमध्ये महाकुंभाला मानत नाही, ते महाकुंभाचे स्नानाला मानत नाही, सनातनीय धर्माला मानत नाही, हिंदुस्थानचे हिंदू लोकांना मानत नाही, राम भगवानाला मानत नाही, असे काँग्रेसचे राहुल गांधीजींचं आज दिल्लीमध्ये पक्षाचा खाता सुद्धा उघडलं नाही. आणि जे खोट्याची राजनीती करतात असे केजरीवाल, ज्यांचा आज स्वतः आपल्या स्वतःला निवडून आणू शकला नाही आणि पक्षाची या पद्धतीने परिस्थिती झालेली आहे. तर मला वाटते राहुल गांधीजी आणि खोटी राजनीती करणारे केजरीवालजी या दोघांना एक सगळ्यात मोठं संकेत आणि त्यांना जे जबाब उत्तर द्यायचं होतं त्यांनी मतदारांना दिलं की जो हिंदुस्तान को मानेगा, जो राम भगवान में बिलीव करेगा, हिंदुस्तानियों के विचारों में बिलीव करेगा, हिंदुइज्म पे बिलीव करेगा, उसी के साथ ये हिंदुस्तान के मतदार खड़े रहेंगे, ना कि झूठी राजनीति के साथ. एक विशिष्ट समाज की राजनीति करने वाले काँग्रेस और आप ज्या पद्धतीने यावेळी त्यांनी राजनीती केली, मला वाटते त्यांना उत्तर या सनातनियांचा यावेळीस दिल्लीमध्ये लोक मतदारांनी दिलाय. तर मला वाटते आमचे देशाच्या प्रधानमंत्रीच्या मनापासून खूप खूप अभिनंदन.